नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. बीड जिल्ह्यातील जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन बाजारभाव व तसेच हरभरा भाव म्हणजे दिनांक सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, आज वारे गुरुवार. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, आजची चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला पाच हजार सातशे रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व हरभरा बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.